शब्द कसा बनतो याला शब्दसिद्धी म्हणतात. तत्सम शब्द संस्कृत भाषेतून जसेच्या तसे मराठी भाषेमध्ये आलेले शब्द, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. काही शब्द आहेत पुष्प, जल, प्रीती, कर, ग्रंथ, कवी, मधु, गुरु, पिता, पुत्र, कन्या, वृक्ष, पुरुष, धर्म, सत्कार, समर्थन, उत्सव, पृथ्वी, भूगोल, विद्वान, भगवान, परंतु, यद्यपि, यथामती, कर्ण, पर्ण, अरण्य, हस्त, मस्तक, कर्म, अग्नी, नदी, कमल. त्यानंतर आहे तद्भव शब्द. तद्भव शब्द म्हणजेच असे शब्द की जे संस्कृत भाषेतून मराठीमध्ये येताना त्यांच्या मूळ रूपात बदल होतो. जसे की गृह, गृहपासून घर, पदपासून पाय, भ्रातृपासून भाऊ, श्वश्रूपासून सासू, कर्मपासून काम, श्वशूर सासरा, ग्राम गाव, दुग्ध दूध, ग्रास घास, कोमल कोवळा, पर्ण पान, चक्र चाक, घर्म घाम, ओष्ठ ओठ, विनती विनंती. या सर्व शब्दांना तद्भव शब्द म्हणतात.